आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.
महायुतीत बिघाडी, शिवसेना शिंदे गट स्वबळावर मैदानात. बातमी सविस्तर. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीत मोठी बिघाडी झाल्याची माहिती समोर येत आहे. भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात सुरू असलेल्या जागा वाटपाच्या चर्चेत एकमत न झाल्याने युती फिसकटल्याचे संकेत आहेत. शिवसेना शिंदे गट यांनी भाजपकडे एकवीस जागांची मागणी केली होती. मात्र या मागणीवर सहमती न झाल्याने अखेर शिवसेना शिंदे गटने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याची माहिती देण्यात आली आहे. या निर्णयामुळे धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता असून महायुतीतील अंतर्गत मतभेद उघडकीस आले आहेत. या संपूर्ण घडामोडीवर पत्रकार परिषद घेऊन अधिकृत भूमिका जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत या निर्णयाचा काय परिणाम होणार आहे, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. Suryaprakash janhit News bureau report, Suresh Bagul, Dhule.
आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.